तर मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एक आनंदाची बातमी दिली आहे. आनंदाची बातमी म्हणजे अशी की आता सौर कुंपण योजनेसाठी आता 100% अनुदान देण्याची जे घोषणा आहे ते करण्यात आली आहे. वन्य प्राण्यांपासून शेतीचे संरक्षण करण्यासाठी ही योजना एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. तर मग चला तर जाणून घेऊया या योजनेसाठी आपल्याला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कोणकोणते शेतकरी या योजनेमध्ये पात्र आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्रे लागणार आहेत, याचे नियम व अटी काय आहेत, तर ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील जे शेतकरी आहेत ते वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे त्रस्त झाले आहेत. रानडुक्कर, सांबार, वानर यासारख्या प्राण्यांच्या आक्रमणामुळे जे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांकडून सौर कुंपणासाठीची जे मागणी आहे ते वाढताना दिसत आहे. सौर कुंपण हे एक विद्युत प्रवाहावर आधारित संरक्षणात्मक एक कुंपण असते. याच्या सहाय्याने शेतामध्ये जी पेरणी केलेली जमीन आहे ते सुरक्षित असते. यापूर्वी या योजनेअंतर्गत 75% अनुदान दिले जात होते. मात्र आता ही जी मर्यादा आहे ती वाढवून 100% अनुदान आता शेतकऱ्यांना मिळणार आहे सौर कुंपण योजनेसाठी. सुरुवातीला या योजनेमध्ये काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. अर्ज करण्याच्या प्रक्रियेमध्ये सूत्रता नव्हती, अनुदान वितरणामध्ये विलंब होत होता आणि काही ठिकाणी तर गैरव्यवहार प्रकारही जे आहे ते उघडकीस आले आहेत. त्यामुळे सरकारने ही जी प्रक्रिया आहे ती mahadbt पोर्टलवर आणून अधिक पारदर्शक केले आहे. राज्याचे वनमंत्री यांनी सौर कुंपणांसाठी 100% जे अनुदान आहे ते जाहीर केले आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कोणतीही आर्थिक गुंतवणूक करता त्यांच्या शेतीचे जे रक्षण आहे ते करता येणार आहे. आता ही जी saur kumpan yojana आहे ही कोणासाठी लागू आहे? ही योजना केवळ अशा गावातील शेतकऱ्यांसाठी आहे जे गाव वनक्षेत्रालगत आहेत आणि तिथे वन प्राण्यांची जे हल्ल्याची शक्यता आहे ते अधिक असते. या ज्या योजनेचा समावेश श्यामप्रसाद मुखर्जी जनवन योजनेतून केला आहे. आता या सौर कुंपण योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशी आहे, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहेत ते बघा. शेतकऱ्यांनी mahadbt.maharashtra.gov.in या पोर्टलवरती जाऊन लॉगिन करायचं आहे. त्यानंतर saur kumpan yojana निवडायची आहे. जर त्या शेतकऱ्यांचे गाव या योजनेमध्ये समाविष्ट असेल तरच अर्ज करता येतो. अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतात. अर्ज तुम्हाला स्वतः मोबाईलवरून पण करता येतो किंवा CSC सेंटरमध्ये जाऊन सुद्धा पण तुम्हाला अर्ज करता येतो. आता या सौर कुंपण योजनेमध्ये कोणकोणते गाव समाविष्ट आहेत ते कसे तपासायचे? दरवर्षी mahadbt पोर्टलवर जे गावाची यादी आहे ते अद्ययावत केली जाते. ही यादी पाहून शेतकऱ्यांनी आपल्या गावाचा समावेश झाला आहे की नाही ते आधी तपासायचे आहे. जर तुमचं जे गाव आहे ते या योजनेमध्ये नसेल तर तुमचा अर्ज स्वीकारला जाणार नाही. शेतकऱ्यांनी वेळेवर आणि पूर्ण माहिती घेऊन जो अर्ज आहे तो करणे आवश्यक आहे. यासाठी स्थानिक कृषी कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा CSC केंद्राची जी आहे तुम्हाला मदत घ्यायची आहे. प्रशासनाकडूनही या योजनेची जी अंमलबजावणी आहे ते अधिक कार्यक्षम करण्याचे जे प्रयत्न आहेत ते सुरू करण्यात आहेत. सौर कुंपण योजनेमध्ये 100% अनुदान ही शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक गोष्ट आहे. या योजनेमुळे वन्य प्राण्यांपासून संरक्षण तर मिळतेच, त्याशिवाय शेतकऱ्यांच्या नुकसानीचा जो आर्थिक धोका आहे तो सुद्धा टळतो. ही योजना त्यांच्या रोजच्या शेतीच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल घडवणार आहे. तर महाDBT पोर्टलवरती जाऊन तुमचं गाव या योजनेमध्ये समाविष्ट आहे का हे आधी तुम्हाला तपासायचं आहे. यासाठी तुम्ही CSC केंद्रामध्ये जाऊन ते तुम्ही तपासू शकता. ठीक आहे. तर मंडळी, हीच होती आजची माहिती आणि हीच होती आजची योजना. ठीक आहे. तर 100% अनुदान मिळणार आहे सौर कुंपण योजनेसाठी. तर ज्यांचं गाव जंगलालगत आहे, जंगलाला लागून आहे, त्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे. आधी तुम्ही CSC केंद्रामध्ये जाऊन तुमचं गाव या यादीमध्ये, या योजनेमध्ये तुमचं गाव समाविष्ट आहे का ते तपासा, नंतरच तुम्ही जे आहे अर्ज करा. ठीक आहे. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तर मंडळी, माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.